नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे आपल्याला जायचं आहे पाणी आणायला. तर आपण दुसऱ्या गावाकडून म्हणजे आपलं दुसऱ्या गावात एक आणखीन जमीन आहे सात आठ एकर, तिथं तिथंच एक हापशा आहे. तर आपल्याकडे गंगा आहे, पण ते घरात पाणी पित नाही आपण कोणी. तर ट्रॅक्टर आहे आपल्याकडे कोबोटा, तुम्हाला माहीत नाही, चला दाखवतो आपलं स्वतःचं आहे वैयक्तिक. तर ते कोबोटा घेऊन आपल्याला जायचं आहे, दहा बारा कॅन्डी भरून आणायच्यात. तर चला कंटिन्यू ब्लॉग करा, ट्रॅक्टर जोडू आणि जाऊ भरुकून. कंटिन्यू करत राहा फक्त तुम्ही. कोबोटा ट्रॅक्टर तर नंतर तिकडं जोडू. काय झालंय, आठ दिवस झाले आपली इतकी तब्येत खराब आहे, दवाखान्यात जाऊन आलो, हातपाय दुखत आहेत घडीत, हातपाय एकदम असे गळून दुखत आहेत, सर्दी खोकला ताप असे. म्हणजे अचानक मग माझं डोकं दुखायला लागलं. मी कॅन तुम्ही बघ बघितलं, मग पाणी आणायला गेलो मी काही व्हिडिओ काढू शकलो नाही, काही नाही. माझं अंग गळून गेलं, हातपाय दुखायला लागले. मी आणि माझ्या लहान भावाने कसं मस्त पाणी भरलं, घरी घेऊन आलो, गोळी खाल्ली, थोडा आराम केला, आता बरं वाटलं. आणि आता तरी आपल्याला कामाला का सुट्टी नाही. तर म्हणून माहिती तिला पाणी पाजायचे आणि दुसरीकडे नेऊन बांधायचे. तर मंडळी खूप आपले म्हणजे आजकाल खूप वाईट दिवस चालले आहेत. आपलं अचानक दुखतंय, ब्लॉग कंटिन्यू होत नाही. डेली आपण ब्लॉग टाकतो तर कंटिन्यू म्हणजे कसे बी कसं का कंटेंट असाना. इथं बघा नाली अशी, तर आपले मनू म्हैशीला बांधलेली आहे, तर तिला न्यायला आलो तुम्ही. तर ब्लॉग मग तुम्हाला दाखवायचं तुम्हाला कसा हापसी आहे. तिथं आणखीन देवाचे मंदिर पण येतं, ते दाखवायचे तुम्हाला तुम्हाला पण काय आता तुम्ही समजून घ्या. अचानक तब्येत माझी म्हणजे आपल्याला आता दवाखान्यात डबल एकदा जावं लागलं. आपण एकदा गेलतो त्यावेळेस डॉक्टर डॉक्टर तिथला होता, तुम्ही पाहू शकता डॉक्टर. आता हे गज आहे, आता गज एका हाताने काढायचा मला तर काढ थोडं ताणायला लागले. तुम्ही बघत राहा कसा काढतो मी जुगाडने डोकं लावून. माणसाला जर डोकं असलं ना काही पण होतं. पाहू शकतो हे बघा, जर डोकं लावलं ना तर शक्य, जी अशक्य गोष्ट आहे काय ती पण शक्य करू शकते. ब्लॉग कंटिन्यू करा. म्हणून म्हैसला घेऊन आलेलो आहे. आपलं महादेवाचं मंदिर हे आपलं सगळं शेत आहे. तर इथं झाडाला सावलीला तिला बांधून टाकू. म्हणजे आता ती नाही का, तिला सध्या माझी ती आता येणार आहे काही दिवसांनी, महिना दीड महिन्यांनी धरा जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे तिला सावलीची गरज आहे. तिला सावलीला बांधू, इथं असं झाडापाशी सावलीला बांधू, म्हणजे तिला नाही का खायला पण भेटेल आणि आराम पण भेटेल. तिचं दुःख पण तुम्ही पाहू शकता. आता हिचं दुःख पण नीट झालेलं आहे, तिला दुःख झालं होतं खाली. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मेहनत करत राहा, मेहनत सातत्य नेहमी ठेवत राहा. कसं तुमची मेहनत, तुमचे प्रयत्न कसे जरी असले तरी त्याला मोल नाही, कारण की प्रयत्न हे सगळ्याचे प्रयत्न असतात, मेहनत असते ती कशी बी कोणत्या प्रकारचे कसले बी असले. तर उदाहरण झालं तर आपलंच माझंच उदाहरण सांगतो. दहा ते अकरा दिवस झाले. दहा अकरा दिवसापूर्वी जर मी विचार केला असता की माझे इन्स्टा ते यूट्यूबला मेहनत सुरुवात करतो आहे मी, तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज घेतलं आहे, ते होईन का पूर्ण माझं? मी विचार केला असता की महिन्याने होईन का, एका दिवसात मला हजार सबस्क्रायबर का असं होईन तसं होईन, महिन्यात काय येणारच नाहीत. मी जर असा विचार मला विचार आला होता, पण मी ते विचारू विचार करत बसलो ना, मेहनत करत बसलो की वाढाई वाटते का आपल्या दहा अकरा दिवसात वाढली काही तर पुढं भविष्यात वाढते का नंतर वर्षानंतर. मी फक्त एक विचार केला, तीनशे पासष्ट दिवस काही बी हो, बघू नाही बघू, कोणी सपोर्ट करू नाही करू, मेहनत करत राहायची. आज मला दहा ते अकरा दिवस झाले, मला कधी वाटलं पण नव्हतं स्वप्नात की माझे तेरा सबस्क्रायबर वाढतील, त्याच्यानंतर पंधरा घंटे वॉच टाईम वाढन आणि अकरा हजार यूज वाढतील. माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. फक्त दहा ते अकरा दिवसात मी हे पूर्ण करू शकलो. तुमचा आशीर्वाद, प्रेम, सपोर्ट राहिला तर आपण तीनशे पासष्ट दिवसात चॅनलही मॉनिटाईज करू शकतो, माझा माझ्या धमाल करू शकतो. आणि चॅनलमध्ये नवीन काय काय नवीन प्रयोग तुम्हाला पण महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी केले नसते असे भविष्यात पाहायला भेटतील. असाच सपोर्ट राहिला तर तर सपोर्ट कंटिन्यू करा तुमचा. माझी फक्त एवढंच म्हणणं आहे, मेहनत करत राहा, मेहनत करत राहा, प्रयत्न करत राहा. तर मंडळी, नंतर आपण थोडी कोथिंबीर केली, त्याच गडबडीत होतं आणि मोबाईल पण काढू शकलो नाही, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. असे प्रॉब्लेम आपले वाईट दिवस चाललेत ना, तर तुम्हाला दाखवायची होती. उद्या दाखीन मी, उद्या पाणी द्यायचं. आज टाकून आपण ठेवलेली आहे, म्हणजे आमच्या इकडे ते आज टाकली का ती तर उद्या ती आपण मेथी कोथिंबीर टाकलेली, ते धने टाकले त्याच्यात, कोथिंबीर म्हणजे धनेच ते आता उद्या आज रात्री झोपत असतात लोक म्हणतात आमच्याकडे, तर त्याला आपण झोपून देऊ. उद्या पाणी देणार ते तुम्हाला दाखवतो. आणि आज आज ब्लॉग घेऊ शकलो ना, आता डायरेक्ट सहा वाजले तेव्हा आपली मनी म्हैस न्यायला आलेलो मी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय.